मित्रांनो, ही मंडळी दिसती सगळी जवान आहेत आणि त्यांच्यासोबत हा बैल आहे. बघूया कुठल्या गावाचा आहे आणि त्याचं नाव काय आहे. कुठल्या गावाचा बैल आहे?
महामुलकरवाडी व वर्णे.
हम्म. नाव काय त्याचं?
लक्ष्मणराव.
हम्म. काय करता तुम्ही आता सध्या?
कॉलेज.
हम्म. कितवीला आहे?
अकरावीला आहे.
हम्म. आता हा नाद कधीपासून लागला?
हा नाद पाचवी पासून.
हम्म. म्हणजे पहिल्यापासून बैल होती का आत्ता लागला?
पहिल्यापासून घरची बैल होती शेतीची.
हम्म.
पाचवी पासून आमच्या गावातला एक बैल पळत होता, तेव्हापासून नाद लागला.
हम्म. हम्म. असं कधी वाटलं की गावातला बैल पळत होता त्या काळात, आता आपलाही बैल पळायला पाहिजे?
आमच्या गावाला बैल पळत होता आणि म्हणून आम्हाला पण वाटायचं की आपला पण बैल पुढं पळला पाहिजे, नाव झालं पाहिजे.
हम्म. पण नाव असं होत नाही, नावासाठी भरपूर स्ट्रगल करायला लागते. आता बैलगाडी क्षेत्र सोपं राहिलं नाही.
नावासाठी लय कष्ट घ्यायला लागतात.
हम्म.
त्याला मैदानाला याला पोरं लागतात.
हम्म.
सगळे पोरं असले तर एकत्र साथ असली तर हे आहे.
हम्म.
बैलगाडी क्षेत्र आहे.
हम्म.
पोरांशिवाय का नाही, पोरं असले तर वासरू हे ते.
हम्म. आता एवढं सगळं तुम्ही सांगितलं की पोरं लागते ती बाकीचं लागतंय, कशी तयारी करताय? कारण अं, सोपं नाही सगळं.
काय पो सकाळी कॉलेजला दो दोघ जण जातो, तर एक जण त्याचं दहाला कॉलेज असल्यामुळे तो सकाळचा येऊन करून जातो.
हम्म. हम्म.
मी आलो कॉलेजवरनं मी करतो.
हम्म.
तर रविवारचं चालवून मी व्यायाम बियाम देतो.
हम्म. आता तुम्ही कॉलेजला आहे, मग घरी कोण त्याचा सांभाळ करताय?
घरी आ आजी असते, आजी वैरण बिरण टाकते.
हम्म. हम्म.
फक्त त्याला दुपारचे पाणी बिणी आजी बिजी पास, बाकी सगळं आम्हीच करतो.
आता कुठल्या स्टेजपर्यंत तुम्ही पोहोचलाय? मैदानं किती झाली किंवा गट किती पास झाला?
आमदार केसरीला राहिलेलं वासरू ह्याच्यात वडकीत.
हम्म.
तर आणि जाल जाईल त्या मैदानाला गट आहे, पण वासराला बैलच पूर्ण झाली ती.
हम्म.
आता निवृत्त पण अं, पहिलवानला सामना केला वासरानं, पण सेमीला बैलच पुरला नाही, त्यामुळं हा- हार झाली.
हम्म. हम्म.
बैलाची एक खासियत आहे, बैल तर का बैलावर तर गाडी असेल ना, बैल जीव सोडेल पण बैल गाडी सोडणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हो. आणि आतापर्यंत एकही बिनजोडला मारला दोन्ही आतनं बाहेर कुठली बी साईड द्या,
हम्म. हम्म. हम्म.
दोन्ही.
दोन्ही खांदी.
हम्म.
आणि बैला सांगायचं म्हणलं तर बैल असा आहे ना, दावणीला तुम्हाला बा- बायकासनी काहीच करणार नाही, महिलासनी.
हम्म.
म्हणजे एका दाव्यावर सोडू शकते ती, फक्त बाहेर असला नाही, एका दाव्या बांधला ना, अशी जवळ हाक मारून गेले की बैल काहीच करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बैलाची एक खासियत आहे की तो कोणताच पो- माझ- बारकं पोरगा असो नाही तर महिला असो, मारतच नाही.
हम्म.
आता गटपास वगैरे झाले, मैदानात पण अं, राहिलेलं आहे. आता कसं पैरे जमावत आहे?
आता काय म- म्हणजे नियोजन असं नियोजन एका नियोजनाचा बादशाह म्हणून आहे आपल्याकडे एक अनिकेत जाधव म्हणून आहे, अं, मामुरकवाडीचा आहे, बैलाचा मालकच आहे ते.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे काही विषय नाही, तीच सगळं बैलाच बघते.
हम्म. हम्म.
अजून अं, परत अं, आपण लय मोठ्या बैला म्हणून पळलो पण बैलच पुरला नाही, त्यामुळे आपला बैल अजून म्हणजे उजाडत नाही अजून, अंधारातच बैल आहे आपला.
हम्म. हम्म.
जेवढी बैल पळली तेवढी सगळी कमी पडली बैलाला.
हम्म. हम्म.
गट काढायची आणि सीमेला आपण मार खायचो अंतर म्हणजे घासाघाशीत.
हम्म. हम्म. मग ते आता एखादं चांगलं नियोजन करायचं असेल तर कसं केलं पाहिजे? आता तुमच्या तुम्ही सांगितलं बैलाला स्पीड आहे, पण जसा त्याला पाहिजे पायरा तसा भेटत नाही.
आता काय आपण अं, बघितलं ब- आपण जसं समोर बैल प- बघितल्याशिवाय तर आपण बैल घालू शकत नाही. आणि आपण जसं बैलाला स्पीड जशी लागेल तशी आपण मग बघितलं पाहिजे. ज्या बैलाला स्पीड आहे त्या बैलावर घातला पाहिजे ना.
हम्म.
आपल्याला काय काय वेळेस मध्ये आपली वायदी ॲड असते, वायदीचा आता प्रकार व्हायचा जास्त चालू लागला आहे, वायदी प्रकार व्हायचा कमी झाला पाहिजे.
हम्म. हम्म. मित्रांनो, मुलाखती घेत असतो, वायदी कायम वायदीचा विषय निघतो. पण काय झालंय आता, ज्याला खरंच बैल पळवायचे अं, ह्या क्षेत्रात किंवा नाव करायचे, तो पहिल्यापासून वायदी देऊनच वर आलेला असतो, बरीच लोक म्हणतात, त्यामुळं द्यायलाच लागते की हो.
आपण आतापर्यंत आपण ना कधी वायदी घेतली नाही.
हम्म.
आपण असेच म्हणजे वासर असले तर वासराला बी आपण असंच बैल देतो आणि बैल बैलाला पण आपण असंच बैल दिला आतापर्यंत.
हम्म. हम्म.
अजून वासरं आतापर्यंत वासरू आपल्याला वासर बैलानं वासरं लयच गा- वासरं म्हणजे घडावली, चांगलीच घडावली.
हम्म.
आणि वासरूला वासरानं म्हणजे असं तास कधी शिवलं नाही.
हम्म. कुठल्या खांदी पळत होतो?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी आतनं बाहेर कसं बी मारा, काय नाही विषय वासराला.
हम्म. हम्म. मित्रांनो, ही सहकार आहे ती ह्यास.
आत्ता वासरू आत्ता वासरू दुसरा आहे.
हम्म.
आदतमध्ये आदतमध्ये त्यानं आदतमध्ये जे मग बिनजोड केल्या, आत्ता बी बिनजोड करतो आणि मैदानाला पळतो.
हम्म.
मैदानाला आत्तापर्यंत एक बी मैदान फेल नाही, असं टाका टाकी तर सीमेला मार खाल्ला.
हम्म.
हो.
सहकाऱ्यांचं दोन शब्द घेऊया. तर वासरू तुम्ही धरलेला आहे, काय करता तुम्ही वासरासोबत दिवसभर?
दिवसभर वासरापाशी असतो. खूप कष्ट असतो वासरासाठी.
हम्म.
चालावणं बिलावणं, त्याला छकड्याला झोपून बिपून कोळप्याला मारून त्याचं सगळं करतो आम्ही.
हम्म. आता ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस आपलं पण स्वतःचं काहीतरी करिअर असतं, भविष्य घडवायचं असतं. ही गोष्ट आणि करिअर कसं सांभाळतं?
शाळा करत करत, कॉलेज करत करत सगळं करतो आम्ही.
हम्म.
कॉलेजकडे पण दुर् दुर्लक्ष करत नाही.
हम्म.
सगळं बघून करतो घरचं बिरचं सगळं.
हम्म. आता सगळं बघून जरी करत असलो तरी घरातल्यांचा जास्ती करून ह्या क्षेत्राला विरोध आहे.
हो, आहे की.
हम्म.
लय विरोध आहे.
हम्म.
मग काय करायचं आता, काय नाद आहे म्हटल्यावर करायला लागणार.
हम्म. मग नाद पूर्ण करायचा असेल तर विरोध बी केला पाहिजे.
केला पाहिजे.
मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रच असं आहे की क्रॉम कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय ह्या क्षेत्रात कोण पडू शकत नाही. विरोध हा कायमच राहतो. आता ज्यावेळेस यश भेटेल तुम्हाला त्यावेळेस घरच्यांनी विरोध केलाय तुम्हाला, ते म्हणतील का की ह्या क्षेत्रात आला आणि चांगलं झालं?
नाही नाही म्हणणार की जेव्हा आपला बैल काहीतरी करून दाखवल का नाही तेव्हा घरची पण म्हणणार की चांगलं.
हम्म. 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 त्यासाठीच ही कष्ट चाललंय.
त्यासाठी चाललंय, दाखवून द्यायचे की क्षेत्र पण कमी नाही.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, या क्षेत्राला मी कायम बोलत असतो, क्रेज आलेली, ग्लोबल क्षेत्र झालेलं आहे. आता काय अपेक्षित आहे घुटना आणि कसा आता पायरा जर करणार असा तर कसा पाहिजे?
आमच्या अपेक्षा आहे की वासरू हिंद केसरी व्हावं.
हम्म.
पण वा- वासराला आज पाहू तर बैल कुठलाच पुरला नाही.
हम्म.
वासराला बैल पुरला की वासरू फिक्स गुलालात राहणार.
हम्म.
वासरू जाईल त्या मैदानात गट काढतंय, पण सीमेला हा- हार होती, कारण बैलच पूर्ण झालाय.
हम्म.
वासराला जर बैल पुरला की गुलाल फिक्स.
हम्म. बघा मित्रांनो, असं हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असतात बैलगाडी क्षेत्रात. तुम्हाला काय बोलायचे आहे का?
काय वासराचं
हम्म.
वासरू पळतंय, चांगलं पळतंय, काय विषय नाही.
हम्म.
फक्त पायऱ्या वाचून सगळं गणतंय.
हम्म.
त्यामुळं काय असेल तर पायऱ्या बघा मग काय तसं तर.
हम्म. मित्रांनो, आपण अं, त्यांना शुभेच्छा करूया की त्याला पायरा भेटेल आणि जशी त्यांची इच्छा आहे की हिंद केसरी होण्याचं स्वप्न पूर्ण करून देईल तो. धन्यवाद.